SSM news, सदैव जनतेच्या हितासाठी.
नमस्कार, मी राज देशमुख, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे SSM news चॅनलमध्ये. संपूर्णच महाराष्ट्रात जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, यांची रणधुमाळी सुरू आहे. मी सध्या पुसेगाव पंचायत समिती गणामध्ये कसं वातावरण आहे, काय वाटतंय, इथं कोण उमेदवार निवडून येईल, इथल्या नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहे. राज्यात कुणाच्या जिल्हा परिषदा जास्त निवडून येतील याबद्दल इथल्या नागरिकांशी आपण संवाद करणार आहे. चला तर मग नागरिकांशी संवाद साधूया आपण. पुसेगाव गणात कसं वातावरण आहे?
पुसेगाव गणात संमिश्र वातावरण आहे.
कसं वातावरण आहे?
संमिश्र आहे.
मग काय वाटतंय, कोण उमेदवार निवडून येईल?
दोन्ही कसल होईल.
तुमचा उमेदवार कोण असणार आहे?
राष्ट्रवादी.
कोण आहेत राष्ट्रवादीचे उमेदवार?
राहुल पाटील आणि गौरव जाधवची मंडळी.
पुसेगावचा काय विकास झालाय का नाही याच्या आधी?
झालाय, विकास झालाय.
येणाऱ्या उमेदवारांकडून तुमच्या काय अपेक्षा असणार आहेत? त्यांना काय काम केलं पाहिजे? काय
रस्त्याचं काम पहिलं झालं पाहिजे कॉर्नर.
कुठल्या रस्त्याचं काम?
पुसेगाव.
बरं, तुमच्या विविध काही समस्या आहेत का अजून?
बाकी नाही काय, रस्त्याचं काम सगळ्यात महत्वाचं आहे.
दादा नमस्कार.
नमस्कार.
काय पुसेगाव गणात वातावरण आहे?
वातावरण आहे घड्याळाचं.
कोण आहे घड्याळाचा उमेदवार?
गौरव भैया.
गौरवभाई उमेदवार आहेत. काय वाटतंय, गौरवभाई यांच्या माध्यमातून याच्या आधी काय कामं झालीत?
चांगली कामं केली.
काय कामं केली?
रस्त्याची कामं केली किंवा पाणी पुरवठ्याची कामं केली, आणखीन भरपूर म्हणजे आपली देवस्थान ट्रस्टची कामं केली.
निवडून येणाऱ्या उमेदवारांकडून तुमच्या काय अपेक्षा आहेत? समजा तुम्ही म्हणताय गौरवभाई निवडून येतील, त्यांच्याकडनं काय अपेक्षा आहेत तुम्हाला निवडून आल्यानंतर?
नाही, गौरव भैया पहिल्यापासूनच कामात चांगला हुशार आहेत आणि चांगले काम करतात. गौरव भैयाचं काम बी चांगलं आहे.
दादा, काय वातावरण पुसेगाव गणात?
पुसेगावचा तर चांगला आहे.
कुणासाठी वातावरण, कोणत्या पक्षासाठी वातावरण चांगलं आहे?
राष्ट्रवादी.
कोण आहेत राष्ट्रवादीचे उमेदवार?
उमेदवार आहे गौरव गौरव भैया.
गौरवभाई उमेदवार आहेत?
नाही, उमेदवार त्यांची विशेष आहे.
का वाटतंय तुम्हाला राष्ट्रवादीला वातावरण चांगलं आहे, गौरवभाई यांच्या मिसेस निवडून येतील असं काय वाटतं?
चांगला आहे, गावचा आहे, वरण धडाधड कार्यकर्ता आहे, पळणार आहे, काळ्या रातचा उठणार माणूस आहे, लगेच येतो, लगेच फोन केलाय का बी उभा राहतो, गरिबांना साथ देतो, बारक्या पोरांचे शाळा बिळा फी म्हणा, त्यांना कोणाला नसली तरी तो स्वतः येऊन भरतो. असं काय नसतं मनात, त्या काय नसतं, संकोच नसतो. चांगला माणूस आहे. गरिबांच्या साठी एक नंबर चांगला माणूस आहे.
ते निवडून आल्यानंतर तुमच्या अपेक्षा काय असणार आहे त्यांच्याकडून?
नाही काय, काम करतोय, डाळाडी येतोय, वाद झालं. बाकी माणसाला काय लागतंय तेव्हा? काम झालं पाहिजे ना. गरीबाला चांगला आहे. गरीबाच्या म्हणजे कुठल्या घरगुती कुठला काही असलं तर तो पाचवीमध्ये जाऊन काम करतोय. बारक्या पोरांची फी म्हणा, शाळेची फी, कामाला लावायचं म्हणा, त्यामध्ये मेळावा चांगला मोठा झाला, काम पोर पोर किती कामाला लावले बाहेर पोर, मग एखाद्याचं घरचं कुटुंब चालते ना, एखाद्या कामाला गेले कुटुंब चालतंय का मस्त पैकी.
नमस्कार.
काय वातावरण आहे पुसेगाव गणात?
जसे ही पुसेगाव गाण्याने हे खटाव गटामध्ये गाव येतं. पुसेगाव गट या गटामध्ये लोकांच्या घरातला नाही तर लोकांच्या मनातला उमेदवार दिला गेला आहे राष्ट्रवादी पक्षानं. राहुलदादा पाटील आणि गौरव जाधव यांच्या सौभाग्यवती स्नेहल जाधव मॅडम, खरोखर हे जनमानसातले ही माणसं आहेत आणि त्यांना न्याय देण्याचं काम या राष्ट्रवादी पक्षाने केलेलं आहे. लोकांच्या सुखातील असणारे हे दोन्ही व्यक्तिमत्व खरंच ह्या भागात त्यांना एक चांगलं असं वातावरण तयार आम्हाला या ठिकाणी दिसून येत आहे की सहज लोक म्हणतात की कुणाच्या घरातला उमेदवार नसून लोकांच्या मनातला उमेदवार हे दोन्ही आहेत, तर नक्कीच त्या खटाव गटामध्ये राष्ट्रवादी पक्षाला यश दिसून येत आहे. धन्यवाद.
काका, काय वाटतंय पुसेगाव गणात कोण उमेदवार निवडून येईल?
एवढं काय माहिती नाही बाबा, एवढं नाही अभ्यास केला कुठलाच.
काय पुसेगावचा विकास झालाय का आतापर्यंत काय?
पुसेगावचा विकास आहे की बघ, रस्त्याने सगळी घाण पडली, कुठे ट्रॅक्टर येत नाही, हे बघ गटर वास मारायला लागली ती, सामान्य माणसाला जगणं अवघड आहे. ते बघ बघ येऊन थांब एक तासभर, म्हणजे तुला ऊन खाली झाल्यानंतर वास कसं मारतंय बघ.
तुम्ही तुमचा उमेदवार कोण आहे का नाही? तुमचा कोणाला पाठिंबा आहे का नाही पंचायत समिती उमेदवार?
नाही बा, नाही कुठलाच पाठिंबा कोणालाच द्यायचा नाही यावेळेला.
मतदान करणार आहे का नाही मग?
काय सांगता येत नाही यावेळेला, करून ना करू
तुम्ही करणार आहे का नाही पण मतदान?
काय सांगता येत नाही, त्या त्यावेळेचं काय असेल ते
आता 8-10 दिवसावर निवडणूक थांबले,
येईल त्या त्यावेळी बघू, काय आलं मनात तर केलं, नाही तर नाही.
पण कुणाला करणार?
काय सांगता येत नाही रे, त्यावेळी बुद्धी दिली ती करायची. आता जास्त बोलण्यासारखं कुठलेच नाही, कुठलंच नाही, त्याच्यामुळे कुठल्याच.
दादा नमस्कार.
नमस्कार, मी शिवाजी पाटील आहे, नवी मुंबई माजी नगरसेवक आहे.
पुसेगाव गणात काय वातावरण आहे, कोण उमेदवार निवडून येईल वाटतंय?
त्यामध्ये काय आता सांगण्यामध्ये काय म्हणजे प्रश्नच नाही आहे. गौरीताई आणि दादांच्याशिवाय दुसरा म्हणजे येणार कोण, तेच येणार. आणि त्यांचं कामही सुद्धा ह्या एरियामध्ये.
कोण दादा?
आपले गौरवभाई, जे गौरवभाई आहेत त्यांनी ह्या एरियामध्ये ह्या परिस्थितीमध्ये खूप छान पैकी त्यांनी काम केलेले आहेत आणि प्रश्नच नाही की त्यांच्या कामाच्या त्यांचा मुकाबला करण्यासाठी. म्हणून आम्ही इथे बघतोय की काही वर्षापासून त्यांनी खूप छान पैकी, दोघंही पती पत्नींनी खूप छान प्रकारे काम केलेले आहे आणि खूप म्हणजे येऊन येऊन तेच येणार आहेत. त्यापेक्षा दुसरा त्यांना कोणीही टप देऊ शकत नाहीये.
नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
नेत्रदीप.
काय वातावरण आहे पुसेगाव गणात, काय वातावरण आहे?
पुसेगाव गणाची चर्चा आहे ना अक्षरशः सगळ्या अख्ख्या जिल्हाभर चालू आहे. आता विषय असा आहे की गौरव भैया स्वतः एक मास लीडर आहेत आणि त्याच्यामुळं त्यांच्या विरोधात महेश शिंदे सारखे एक तुल्यबळ लढत होणार आहे इथं. महेश शिंदेंनी पण चांगला उमेदवार दिलाय वलेकरांच्या घरातला, तर इथं तुल्यबळ लढत होईल असं आहे. पण गौरव यांचा आतापर्यंत मास लीडर असल्यामुळे वारं जोरदार आहे.
काय माध्यमातून गौरव यांच्याशी कामं झाली पुसेगाव गणात?
कसं आहे, गौरव यांचे जे विचार आहेत ना ते अशा पद्धतीचे आहेत की पहिल्यापासून त्यांनी कोणावर टीका केली नाही, की त्यांचा विचार असे आहेत की दुसऱ्याची रेष आपल्याला लहान करायची असेल तर आपली रेष मोठी करायची. तर त्यांनी ते पहिल्यापासून जाणवलं त्यांच्या वागण्यातून किंवा समाजकार्यातून की त्यांनी सलग 3 वर्ष झालं 1000 विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप केलं आतापर्यंत. त्याच्यानंतर प्रत्येक वर्षी दरवर्षी असा उपक्रम असतो की अक्षरशः म्हणजे आमच्या सुवर्णनगरी पुसे गावातील विद्यार्थी पालक सगळेजण वाट बघत असतात की विद्यार्थी पालक वाट बघत असतात की हा उपक्रम कधी चालू होणार आहे, की 1000 विद्यार्थ्यांना एवढं शालेय साहित्य असतं.
प्रत्येक वर्षी.
त्याच्यानंतर महिलांची तीर्थयात्रा ट्रिप काढलेली त्यांनी अक्कलकोट वगैरे तुळजापूर इकडं. त्याच्यानंतर तिसरी गोष्ट म्हणजे आता तुम्ही आहे मी आहे, आपली प्रत्येकाची भावना असते की आपल्याला काहीतरी दानधर्म केला पाहिजे. परंतु आजपर्यंत तुम्ही मनाला स्वतःच्या विचारा की आपण एक सिस पेन्सिल नाही देऊ शकलो कोणाला. तो माणूस आजपर्यंत 1000 विद्यार्थ्यांना 3000 विद्यार्थ्यांना त्यानं शालेय साहित्य असंच वाटप केलंय. त्याच्यानंतर नेत्रदानाची त्यानं 17 ऑपरेशन स्वतःच्या स्वखर्चाने केले, की एक नेत्रदानाचं शिबिर, नेत्रदान करणं किंवा दरवर्षी म्हणजे आता आपण एक सांस्कृतिक वारसा जर महाराष्ट्राचा बघितला तर कुठेतरी दुसरीकडे चाललाय आता. परंतु गौरवभाई यांनी स्वतःच्या वाढदिवसा दिवशी दरवर्षी कीर्तनाचा कार्यक्रम असतो म्हणजे, आणि त्याबरोबरच ते अन्नदानाचं काम करतात आमच्या इथं सेवागिरी देवस्थानमध्ये सुद्धा देखील. म्हणजे हे जे काम आहे ते खूप विस्तृत आहे. म्हणजे कुणाचीही रेष आम्हाला मुजवायची नाही, कुणाची लहान करायची नाही, आम्ही आमच्या कार्यानं ते सिद्ध करण्याचा प्रयत्न करतात कायमच. त्यामुळे गौरवभाईंचा वारा आहे का तर आहेच, त्यात काही विषयच येत नाही की एखाद्या विरोधकानं सुद्धा आपल्यावर प्रेम करावं इतकं मोठं त्यांचं कार्य आहे. त्यामुळे मला असं वाटतं की गौरवभाई या निर्विवाद वर्चस्व ठेवतील या गणावर असं वाटतंय आता तरी.
या दादांचं असं म्हणणं आहे की गौरव भैया यांचं या गणात भरपूर चांगल्या पद्धतीने यांनी काम केलंय, त्यामुळे चांगल्या मताधिक्याने गौरव यांच्या मिसेस या ठिकाणी निवडून येतील. काय वाटते पुसेगाव गणातून कोणाची चर्चा आहे?
गौरवभाई यांच्या मिसेस.
कोणत्या पक्षात उभ्या आहेत त्या?
राष्ट्रवादी.
कसं वातावरण आहे त्यांच्यासाठी?
एकदम चिल.
काय अशी कामं केली त्यांनी की तुम्हाला वाटते गौरव या उमेदवार निवडून येतील, गौरव यांच्या मिसेस?
गौरवभाई याचे सामाजिक कार्य तसेच एकतरांना मदत करणे, शासकीय क्षेत्रात, राजकीय क्षेत्रात एक नंबर माणूस.
तुमच्या काय अपेक्षा येणाऱ्या उमेदवाराकडून निवडून येणार आहे?
अपेक्षा काय राहणारच नाही, जे काय ते सर्व ते करून टाकतील.
यांचं असं म्हणणं आहे की गौरव भैया निवडून येतील, यांच्या अपेक्षा म्हणजे येणारा जो काही विकास आहे यांच्या अडचणीत काही नसतील, गौरव भैया यांच्या मिसेस निवडून आल्यावर संपूर्ण यांच्या अडचणी दूर होतील असं यांचं म्हणणं आहे.
नमस्कार.
काय वातावरण आहे पुसेगाव गणात?
आमच्या आता महेश शिंदे साहेबांनी पाणी आणलेलं आहे आमच्या खटाव तालुक्याला, त्यामुळं महेश शिंदेचा जोर आहे.
पुसेगाव गणात?
हो, पुसेगाव गणात मॅडमचा, प्रियाताईंचा.
जिल्हा परिषदच्या उमेदवार आहेत त्या पंचायत समितीला?
पंचायत समितीला ताईंचा आहे.
कोणत्या ताई?
सुप्रिया शिंदे.
सुप्रिया शिंदे.
महेश शिंदेंनी पाणी आणलं इथं, त्यामुळे तुम्हाला वाटते पुसेगाव गण हा भाजपला मिळेल?
हो, मिळेल.
दादा, नमस्कार.
हा, नमस्कार.
काय वातावरण आहे पुसेगाव गणात?
पुसेगाव गणामध्ये तसं संमिश्र वातावरण आहे. आज मितीला तसं ठोसपणे काय सांगता येत नाही, पण दोन्ही पार्ट्यांचं जे पारडं आहे ते समसमान आहे. शेवटच्या टप्प्यात जे काय होईल त्याच्यावर निकाल अपेक्षित आहे.
तुम्हाला काय वाटतंय, कोण उमेदवार निवडून येईल?
हे सांगणं जरा थोडंसं अवघडच आहे, परंतु या ठिकाणी माझ्या मताप्रमाणे कमळाचं पारडं म्हणजे भाजपचं पारडं जड दिसतंय आज मितीला. परंतु लोकांचा जर कल घेतला आणि लोक उघड काय बोलत नाहीत, पण आतून जर कल बघितला तर लोकांचं राष्ट्रवादीकडं सुद्धा तितकाच कल आहे. त्यामुळे शेवटच्या टप्प्यात जे काय पैसे वाटप असतं किंवा शेवटच्या टप्प्यात जे काय फोडाफोडीचं राजकारण असतं किंवा इतर काय भानगडी केल्या जातात, तर तुम्हा आम्हाला सगळ्यांना ज्ञात आहे की शेवटच्या 1-2 दिवसामध्ये काय केलं जातं, त्याच्यावर तो निकाल फिरला जाईल असं माझं मत आहे.
तुम्हाला असं वाटतंय शेवटच्या दिवशी किती पैसे वाटप होतंय, जे काय राजकारण होतंय त्याच्यावर उमेदवार इथला ठरेल?
हां, त्याच्यावर यातला उमेदवार.
तुमचा उमेदवार कोण असणार? तुम्हाला काय वाटतं, तुमचा उमेदवार कोण आहे?
आज मी आता ते हे कसं आहे की आपली भारतीय लोकशाहीमध्ये गुप्त मतदान पद्धती आहे आणि मी ते काय उघड करू इच्छित नाही, जेणेकरून की लोकांचा रोष राहील. त्यामुळं मी 100% लोकशाही मानणार आहे, मी मतदान करणारच आहे आणि जो योग्य उमेदवार मला वाटतोय त्याला मी निश्चितपणानं मतदान करणार आहे. परंतु मी आज तुमच्या पुढं मी कोणाला मतदान करणार आहे ते काय सांगू शकत नाही.
ओके.
काही संकेत पाळले पाहिजेत आपण.
धन्यवाद.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
काय वाटतंय पुसेगाव गणात काय वातावरण आहे?
पुसेगाव आता महेश शिंदे.
कोण उमेदवार आहे पुसेगाव गणात?
पुसेगाव गटात गणत नाही काय माहिती, पण बीजेपीची सीट लागणार.
गणात गणात बर. बीजेपी सीट लागत का असं वाटतंय? बीजेपी सीट लागत
कामं केलेले आहेत त्यांनी बऱ्यापैकी, रस्त्यांची याची कामं केलेली आहेत त्यांनी.
काय कामं केली? निवडून येणाऱ्या उमेदवाराकडून तुमची काय अपेक्षा असेल?
त्यांनी कामं करावीत, म्हणजे जे जनतेचे प्रश्न आहेत ते सोडवावेत त्यांनी, बऱ्यापैकी त्यांचं लक्ष द्यावं त्यांनी जनतेवर. बाकी काही नाही. बाकी बेसिक सुविधा आहेत त्यांनी, म्हणजे लोकली त्यांचे जे काम आहेत त्यांनी ती करावी.
राज्यातील सर्वात जास्त जिल्हा परिषदेवर कोणत्या पक्षाचा झेंडा फडकेल असं वाटतंय?
ते नाही सांगू शकत. नाही, इथं खटाव तालुका म्हटलं तर मग त्यांनी जे कामं करणार आहेत त्यांनी तेच निवडून येत.
जिल्ह्यात तरी जिल्हा परिषद पंचायत समिती कोणाचा झेंडा फडकेल असं वाटतंय?
बीजेपी.
बीजेपीचा फडकेल का असं वाटतं? बीजेपी फडकेल?
कामं बऱ्यापैकी आता तालुक्याचं बघायला गेलं तर इथं कामं बऱ्यापैकी त्यांनी केलेली आहेत. कामं म्हणजे मागील 50 वर्षापासून आम्ही बघितलंय कामाच्या बाबतीत, ते अनुभवलंय. ते जर बघायला गेलं तर चांगली कामं केलेली आहेत त्यांनी आता बऱ्यापैकी. वाडी वस्त्या, पाण्याचा प्रश्न आता इथं बघितलं तर पाण्याचा प्रश्न बऱ्यापैकी त्यांनी, आता हे दुष्काळी भाग आहे, दुष्काळी भागात जर ते उन्हाळ्यात जर त्यांनी पाणी जर दिलं, मिळतंय आता निडळ वगैरे त्या भागात बघितलं तर आता पाणी म्हणजे तलाव, नाला बिल्डिंग वगैरे त्या भरून वाहत आहेत. पण अशा पद्धतीनं जर कामं झाली तर का नाहीत निवडून येणार?
बरोबर. धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
काय वाटतंय, पुसेगाव गणात काय वातावरण आहे?
पुसेगाव गणात दोन्ही बी कॅन्डिडेट स्ट्रॉंग आहेत. दोघांची बी कामं चांगली आहेत. महेश शिंदेची बी कामं चांगली आहेत. ह्यो तरुण कार्यकर्ता आहे गौरव जाधव, तो बी ऍक्टिव्ह माणूस आहे. दोघांची बी तशी कामं एकदम व्यवस्थित आहेत आणि चांगली कामं आहेत. महेश शिंदेने बी पाण्याच्या बाबतीत भरपूर काम केलेलं आहे. त्यामुळं मला या दोन्ही प्रियाताई आणि गौरव जाधव या दोन्हींचे पुढच्या म्हणजे कामानिमित्त मला ह्या दोघांची गॅरंटी वाटते, प्रियाताई आणि गौरव जाधव.
पण कोण निवडून येईल वाटतं?
ही दोन्ही येतील निवडून असं वाटतं.
दोन्ही कशी निवडून येतील? प्रिया जिल्हा परिषदला प्रियाताई येतील आणि पंचायत समिती गणाला गौरवदादांच्या मिसेस.
जिल्हा परिषदला प्रियाताई गौरव जाधव. मिसेस, हा, गौरव जाधवची मिसेस, हे दोघे.
पंचायत समिती गणाला बीजेपीचा पराभव होईल.
पराभव म्हणजे हे दोन्ही येतील कॅन्डिडेट.
जिल्हा परिषदला प्रियाताई येतील आणि पंचायत समितीला गौरवदादांच्या मिसेस येतील.
प्रियाताई येतील. हा, मिसेस येतील.
पण पंचायत समितीला भाजपचा पराभव होईल.
नाही, ह्या दोघांचं वैयक्तिक मी सांगतो काम, हे दोघं वैयक्तिक ह्यांची कामं स्ट्रॉंग आहेत. ती भाजप बीजपचं मी असं काय बोलू शकत नाही. ही दोन्ही कामं.
तर आज आपण आपल्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून पुसेगाव गणात कशी लढत होणार हे आपण जाणून घेतलं. या ठिकाणच्या नागरिकांचं असं म्हणणं आहे की दोन्हीही पारडी जड आहेत, जोरदार या ठिकाणी लढत होऊ शकते. पण काही जणांचं असं म्हणणं आहे, गौरव जाधव हा सर्वसामान्य तरुण गेले कित्येक वर्षापासून या ठिकाणी काम करतोय, त्यामुळे गौरव जाधव यांच्या बाजूने जास्त कौल या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय.